नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, घरोघरी गणपती बाप्पाचे आगमन झाले आहे. मंडळांमध्ये गणपती बाप्पा आलेले आहेत. तुमच्या घरीही गणपती बाप्पा बसले असतील किंवा बसले नसतील तरी तुम्ही हा उपाय करायचा आहे. हातात एकवीस दुर्वा घेऊन तुमची इच्छा बोलून गणपती समोर त्या दुर्वा तुम्हाला ठेवायच्या आहेत आणि एकवीस वेळेस हा मंत्र बोलायला अजिबात विसरायचा नाही. मित्रांनो, गणपती बाप्पा आलेले आहेत आणि आपल्या इच्छा ते पूर्ण करून जाणार आहेत. आपल्या मागणं ते पूर्ण करून जाणार आहे. तुम्ही जे मागाल ते तुम्हाला मिळणार आहे. तुमचे विघ्न असतील, संकट असतील, अडचणी असतील, ते विघ्नहर्ता गणेश दूर करणार आहेत. फक्त मनोभावाने, विश्वासाने, श्रद्धेने तुम्हाला त्यांची सेवा, पूजा, अर्चना करायची आहे. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये सांगितलेला उपाय तर अत्यंत गणपती बाप्पाला प्रसन्न करणारा, तुमचं मागणं त्यांच्यापर्यंत पोहोचवणारा आणि तुमचं मागणं पूर्ण करणारा हा उपाय आहे. यासाठी फक्त एकवीस दुर्वा घेऊन तुम्हाला गणपती बाप्पासमोर बसायचं आहे किंवा उभं राहायचं आहे. कोणत्याही दिवशी करू शकतात, पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या, पाचव्या, सातव्या, कोणत्याही दिवशी तुम्हाला जेव्हा वेळ असेल तेव्हा करा. सकाळी करा, संध्याकाळी करा, दुपारी करा. अगरबत्ती दिवा लावा, गणपती बाप्पासमोर दुर्वा घेऊन बसा. आपल्या दोन्ही हातात दुर्वा घेऊन उभं राहायचं आहे किंवा बसायचं आहे आणि डोळे बंद करायचे. तुमचं काय मागणं आहे, तुम्हाला काय हवं आहे, कोणती तुमची इच्छा आहे ते तुम्ही बोलायचं आहे. मनापासून प्रार्थना करा, जे पाहिजे असेल ते मागा, लवकरात लवकर पूर्ण करा अशी गणपती बाप्पाला प्रार्थना करा. आणि हे सगळं बोलून झाल्यानंतर तुमची इच्छा, तुमची प्रार्थना, मागणं तुमचं मागून झाल्यानंतर तुम्ही मंत्र जप करायचा आहे तो एकवीस वेळेस. तो म्हणजे ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप एकवीस वेळेस करायचा आहे. आणि ते दुर्वा गणपती बाप्पाच्या पायथ्याशी त्यांच्या पावलांकडे ठेवायच्या आहेत आणि ते विसर्जनापर्यंत तिथेच राहू द्यायच्या. आणि गणपती बाप्पा विराजमान तुमच्या घरात झाले नसतील तर गणपती बाप्पाची मूर्ती तुमच्या घरात तर असेलच ना, चांदीची, पितळाची, तांब्याची, त्या मूर्तीसमोर तुम्ही हा उपाय केला तरी चालतो, किंवा गणपती मंदिरात जाऊन तुम्ही हा उपाय केला तरी चालतो, किंवा मंडळामध्ये गणपती विराजमान झाले असतील तिथे जाऊन केला तरी चालतो. फक्त तुमच्या मनात तो विश्वास, तो भाव आणि ते प्रेम हवं. गणपती बाप्पा नक्की तुमच्या इच्छा पूर्ण करतील. करून तर बघा, पैसा खर्च नाही, फक्त मनाचा भाव, मनाचं प्रेम आणि मनाचा विश्वास हवा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.